नमस्कार, मी Sandip Pawar. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आधुनिक विचाराचा झंझावात याविषयी माहिती सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वगुरु, विश्वरत्न म्हणून संबोधले जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आपण साजरी करत आहोत. त्यांना कोटी कोटी प्रणाम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक विचार मांडले आणि ते विचार आपण आपल्या आयुष्यामध्ये घेण्यासारखे आहेत. त्यामध्ये शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बरोबरच आहे, माणसानं शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि वेळ प्रसंगी संघर्ष केला पाहिजे. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं, शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा चार दिवस सिंह होऊन जगा. त्यानंतर त्यांनी असे पण विचार मांडले की तुम्ही शिक्षण हे काय आहे, वाघिणीचं दूध आहे आणि ते दूध पिल्यानंतर गुरगुरल्याशिवाय तुम्ही राहणार नाही आणि शिक्षणाला त्यांनी महत्त्व दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्याकडे जर का दोन रुपये असतील तर एक रुपयामध्ये भाकरी घ्या, भाकरी जी आपली पोट भागवेल, आणि दुसऱ्या एक रुपयामध्ये तुम्ही पुस्तक घ्या जे आपलं ज्ञान वाढवेल. बरोबरच आहे, कारण का शिक्षणाला त्यांनी खूप महत्त्व दिलं आहे आणि शिक्षणाला महत्त्व हे भरपूर आहे. त्यानंतर त्यांनी पुढचा विचार मांडला, ग्रंथ हेच गुरु, वाचाल तर वाचाल, जो शिकेल तो टिकेल. प्रत्येक गाडीवरती आजकाल लिहिलेलं असतं, जो शिकेल तो टिकेल. आणि या जगामध्ये खरोखरच शिक्षणाला खूप असं महत्त्व निर्माण झालेलं आहे, असे विचार त्यांनी मांडले. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं, संविधान हे चांगलं आहेच, पण संविधान चालवणारा जो व्यक्ती आहे त्यानं व्यवस्थित काम केलं. त्यानंतर आपल्याकडे जी काही शक्ती आहे त्याचा वेळेवर व्यवस्थित उपयोग केला पाहिजे आणि ती शक्ती योग्य वेळी वापरली पाहिजे. त्यानंतर तुम्ही नशिबावर अवलंबून राहू नका. नशिबावर अवलंबून जर का राहायचं असेल तर मेंदू आणि जी काही मनगटातली ताकद आहे त्या ताकदीचा काय उपयोग. त्यानंतर त्यांनी पुढचा असा विचार मांडला की ज्या वेळेला भारतातील लोकांची जास्तीत जास्त पावले वाचनालयाकडे जातील तर महा भारत हा महासत्ता बनेल, असेही त्यांनी विचार मांडलेला आहे. त्यानंतर त्यांचा अनेक विचार आहेत. त्यामध्ये एका ग्रंथालयामध्ये त्यांनी वाचन करत बसलेले होते आणि ग्रंथपालांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं आणि त्यांनी त्यावेळेला पावाचे तुकडे खात होते. त्यांना ग्रंथपालांना हटकलं, विचारलं, तू काय करतोयस, इथं वाचन खोली आहे, त्यांनी सांगितलं, मी माझं पोट भरण्याचं काम करतोय, मग तू घरी जाऊन का जेवत नाहीस? तर त्यांनी सांगितलं, मी घरी गेलो तर काय होईल, माझं जाण्याचा वेळ वाया जाईल आणि माझं शिक्षण अर्धवट राहील. त्यानंतर त्यांनी असं सांगितलेलं आहे की आपण ज्या वेळेला आपल्या बुद्धीचा वापर करतो तो बुद्धीचा वापर योग्य वेळी योग्य ठिकाणी केला पाहिजे. त्यानंतर तूच तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. बरोबर आहे, आपलं जे जीवन आहे हे आपण घडवणार आहे. जसं एखादा शिल्पकार एखादी मूर्ती घडवतो त्या पद्धतीनं आपल्या जीवनाला आपणच व्यवस्थित काय करणार आहे, कलाटणी देणार आहे. हे सुद्धा त्यांचा विचार हा खूप महत्वाचा आहे. त्यानंतर त्यांनी पुढे जाऊन सांगितलेलं आहे की आपण ज्या वेळेला आपली जी गरिबी आहे त्या गरिबीची लाज बाळगू नका. आपला पोशाख, आपले कपडे व्यवस्थित पाहिजेत, पण आपल्या अंगामध्ये जे काही दुर्गुण आहेत त्याची लाज बाळगा. त्यानंतर दुसऱ्याचं वाईट होईल हे तुम्ही चिंतू नका, दुसऱ्याचं चांगलं करा हे त्यांनी सांगितलं. त्यानंतर आपला जो जन्म आहे तो एकदाच आहे, मानव जन्म एकदाच आहे, त्या मानव जन्माचं सार्थक करण्याचा तुम्ही प्रयत्न करा असं त्यांनी त्यांच्या विचारामध्ये मांडलेले आहे. त्यांचे विचार हे प्रगल्भ होते, त्यामुळेच त्यांनी भारताचं संविधान लिहिण्याचं काम केलेलं आहे. आणि महानायक, महामानव म्हणून असे उपाधी मिळालेले हे डॉक्टर भीमराव रावजी आंबेडकर म्हणजेच डॉक्टर babasahebambedkar होय. त्यांनी असं पण सांगितलेलं आहे की आपण ज्या वेळेला बुद्धीचा वापर करतो त्यावेळेला असं म्हटलं जातं की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. आणि बरोबरच आहे, ज्या वेळेला आपल्याला शक्तीचा वापर करायचा आहे त्या ठिकाणी आपण शक्ती वापरली पाहिजे आणि ज्या वेळेला बुद्धीचा वापर करायचा आहे त्यावेळेला बुद्धीचा वापर केला पाहिजे. अशा पद्धतीनं त्यांनी लोकांना पटवून देण्यासारखं काम केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी पुढचा विचार असा मांडलेला आहे की आपण मंदिराकडे न जाता ग्रंथालयाकडे वळलं पाहिजे. त्यानंतर आकाशातील जे सूर्यचंद्र तारे आहेत याच्यावरती न विश्वास ठेवता ते जर का तुमचं चांगलं करत असतील तर तुमची बुद्धी आणि तुमचं मनगट, तुमचा मेंदू हा काय काम करणार आहे याच्यावरती पण तुम्ही जास्त विश्वास ठेवणं गरजेचं आहे. असे अनेक विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडले. त्यातील काही विचार मी आपणापुढे सादर केलेले आहेत. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.